बांगलादेशात झालेल्या हिंसाचार प्रकरणात हिंदूंवर अन्याय अत्याचार घटना घडल्या, अनेकांना टार्गेट करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ पंचवीस ऑगस्ट रोजी शहरात सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने पंचवीस ऑगस्टला विराट हिंदू मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून याचीच माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम अमरावतीकर महिलांना मी नम्र आवाहन करते की आपण सगळेजण हिंदू आहोत आणि हिंदूंनी हिंदूंसाठी घराच्या बाहेर आणि विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील होणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत आपण आपली एकजूट दाखवणार नाही, एक संघ राहणार नाही, तोपर्यंत आपण याला समोरे जाऊ शकणार नाही. तेव्हा ही पत्रकार परिषद उद्याच्या बांगलादेशाच्या संदर्भातली पत्रकार परिषद आहे आणि त्या अनुषंगाने समस्त अमरावतीकर बंधू आणि भगिनींना विनंती करते की मोठ्या संख्येने यामध्ये एकत्रित येऊन आपल्या राष्ट्रासाठी आणि धर्मरक्षणासाठी एकजूट दाखवावी.
मी मीना पाठक, श्रीराम सेवा मंडळाची प्रवक्ता म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. तसेच श्री अंबादेवी संस्थानचे कोषाध्यक्ष विश्वस्त म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. आज ही पत्रकार परिषद आम्ही फक्त एकाच दृष्टिकोनातून घेतलेली आहे की जो सकल हिंदू समाज आहे आपला, त्या हिंदू समाजावर जो सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जो अन्याय होतो आहे, अत्याचार होतो आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. कारण ही भारत माताची भूमी आहे, या भारत मातेचं नावच भारत माता आहे. आणि महिला शक्ती एकत्रित येऊन येत्या पंचवीस ऑगस्टला आम्ही मोठा मोर्चा काढणार आहे. याचा निषेध म्हणून मोर्चा काढणार आहे की हिंदू संघटना एकत्रित आली पाहिजे. हिंदू राष्ट्र जर जगवायचं असेल, हिंदू राष्ट्र जर हिंदू म्हणून राहायचं असेल तर आपल्या सर्व हिंदू बंध बांधव आणि भगिनींना एकत्रित येणं हे काळाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. तसेच बांगलादेशामध्ये सुरू असलेल्या आंदोलनामुळे तेथील हिंदूवर जे अत्याचार झाले त्याचा विरोध करणे, तसेच तेथील हिंदूंना पाठिंबा देण्यासाठी पंचवीस ऑगस्टला आम्ही मोठा या ठिकाणी सकाळी दहा वाजता विराट हिंदू मोर्चा काढण्याची तयारी केलेली आहे. ही सर्व माहिती देण्याकरता आज आम्ही सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि एवढंच या ठिकाणी मी सांगेन. बाकी मग पत्रकारांनी जे काय प्रश्न विचारतील त्याचं उत्तर आम्ही आणि त्यांचा आम्ही काय प्रोग्राम ठरवला आहे, पुढची आमची रूपरेषा काय असेल हे आम्ही ठरवून सांगणार आहोत.
नमस्कार.
मी सौ वृंदा मुक्तेवार, एक हिंदू म्हणून दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला नेहरू मैदान अमरावती येथे सकल हिंदू समाज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अभिवादन समिती यांच्याकडून आयोजित, आपल्या सर्वांनाच आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर ज्या संघटनेवर अत्याचार होत आहे आणि त्या अत्याचाराच्या विरोधात आपलं एकत्रीकरण या समाजाला दिसणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच एकत्रीकरणासाठी एक हिंदू म्हणून मी आपल्या सर्व महिला शक्तींना, युवा वर्गांना आणि तसेच सर्वांना आव्हान करू इच्छिते की दिनांक पंचवीस ऑगस्टला जास्तीत जास्त संख्येने या हिंदू एकत्रीकरणासाठी आपल्या सर्वांना नेहरू मैदान इथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचे आहे आणि आपली एकीकरण आणि बंगला बांगलादेश इथे होणाऱ्या अत्याचाराबद्दल एक आवाज उठवायचा आहे. एक संघटनेमध्ये काय शक्ती असते ते आपल्याला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे सर्वांनी अवश्य या.